साप म्हटलं की अनेक लोकांना घाम फुटतो, त्यामुळे लोक त्याच्यापासून लांबच राहतात. सर्पमित्र अलगदरित्या त्याला पकडत असतात. मात्र सर्पमित्राला एका cobra सापाला पकडणं त्याच्या अंगलट आलेलं आहे. चक्क गोणीत भरताना cobra साप फिरला आणि अचानकच असं काय भयंकर त्याच्यासोबत घडलं ते पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप जोडून जातो. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सापाचं नाव घेतलं तरी भल्या भल्याला घाम फुटतो. त्यातल्या त्यात किंग cobra तर सगळ्यात जास्त धोकादायक असा असतो. त्यांच्या विषाचा एक थेंब देखील माणसाला मरण्यासाठी पुरेसा असा असतो. पण सर्पमित्र मात्र त्यांना धाडसाने व युक्तीनं सापांना वाचवतात आणि मानवी वस्तीतून बाहेर देखील काढतात. यामुळे साप आणि माणसं सगळे सुरक्षित देखील राहत असतात. पण इथे एका सर्पमित्रासोबत मात्र खूपच हृदयद्रावक घटना घडलेली आहे. तो सापाचा रेस्क्यू करत असताना सापाने त्याला दंश केला, ज्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे. त्याला साधासुद्धा नाही तर किंग कोब्राने दंश केला होता. हा सर्पमित्र गोंदियाच्या फुलचूर येथील आहे. त्याने आतापर्यंत शेकडो सापांना जीवनदान दिलं आहे. पण कोब्राच्या दंशामुळे त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. सुनील नागपुरे असं त्या सर्पमित्राचं नाव आहे. विषारी cobra सापाने दंश केल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. गोंदिया शहरालगत असलेल्या फुलचूर येथील सर्पमित्र सुनील नागपूर हे सापांना पकडून जीवनदान देण्याचे काम करत होते. पण सोमवारी रात्री गोंदियाच्या कारंजा येथे एका घरी साप निघाल्याचे माहिती मिळताच त्यांनी सापाचा रेस्क्यू करण्यासाठी ते तिथे निघाले. दरम्यान cobra सापाचा रेस्क्यू केल्यानंतर त्याला प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये टाकत असताना सुनील नागपुरे यांना साप गोणीतून बाहेर फिरला आणि त्यांच्या हाताला दंश केला. या घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे, जो खरोखरच धक्कादायक असा आहे. त्यांना तात्काळ गोंदिया शहरातील के टी एस रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत करावी.